नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मी किडी दाखवत होतो तिचा प्रादुर्भाव कसा होऊ शकतो हे तुम्ही बघा. हे पानाला पूर्ण कुरतडून टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे ते कुरतडायचं संपूर्ण पानांना कुरतडायची ताकद ठेवते ते किडी. आता इथं बघा, 1 2 3 4 5 6 भरपूर पानाला कुरतडलं आहे. आता ती किडी पण तुम्हाला पाहायला मिळते इथे. हे बघा, ही किडी खूपच हानिकारक आहे. असं मागच्या उन्हाळ्यामध्ये ही जाणवली नव्हती. ही मागच्या 2 वर्षापासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये जाणवते आणि या काळामध्ये ते मृगबाराच्या फळाच्या वेळेसचा भरपूर नुकसान करून ठेवते पानांचं. फळाला काही नाही करत, पण पानाला खूप जास्त नुकसान करते आणि ही किडी उडते पण. आता हिला आपण जर पकडलं, बघा, आता माझ्या हातावर ही किडी आहे आणि ही किडी, तर ही किडी जी आहे तिला पंख पण असते. उडली ती. तर अशा प्रकारे आता हे बघा, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की एकच किडी दिसते, तिथे आपल्याला आता दुसऱ्या झाडावर जाणवली, एकाच जागेवर 2 किडी जाणवल्या. अशा प्रकारे हे ढगाळ वातावरणात जर येत असेल तर पुढच्या टेम्परेचरमध्ये ही कमी होऊन जाईल असा आपण अंदाज घेऊ की पुढचे टेम्परेचर वाढणार आहे. 4-5 दिवसानंतर हे ढगाळ वातावरण निघून जाईल आणि टेम्परेचर वाढेल. तर त्या टेम्परेचर वाढीमध्ये जर ही किडी संपून गेली तर अडचण नाही, पण ही जर राहिली तर मृगबारावाल्यांना तितकासा प्रॉब्लेम नाही आहे, पण आंबेबारवाल्यांना खूप सतर्क राहणे गरजेचं आहे. आता सध्या तुम्ही तुमच्या बागेमध्ये चेक करा की ही किडी 1-2 दिसते का. जर 4-5 झाडं पाहिल्यानंतर 2 झाडावर दिसते म्हणजे प्रमाण जास्त आहे, आणि 15-20 झाडं पाहिल्यावर एकाच झाडावर दिसते म्हणजे अर्जंट काही करण्याची काही गरज नाही. ही किडी कुठल्या एखाद्या औषधाने चांगली मरत नाही. तिला आपल्याला 2-3 वेळा 6 ते 7 दिवसांनी 2 ते 3 वेळा स्प्रे करत राहावं लागते, तेव्हा ही किडी पूर्ण आटोक्यात येते. त्याच्यामुळं आहे ना की ह्या किडींना ऑब्झर्वेशन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचं प्रमाण किती आहे हे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता ह्या बागेला तर आपण मृगावर स्थानावर सोडणारच आहे पुढच्या एक 5-6 दिवसानंतर, त्यामुळे थोडं पानाचं नुकसान झालं तर हरकत नाही, त्याला काही स्प्रे घ्यायची गरज राहणार नाही इथे. पण तुम्हाला ज्यांना आंबेबार आहे त्यांना सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यामुळं जर तुमच्याकडे ही किडी दिसत असेल तर मला तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता, त्याचे फोटो टाकू शकता किंवा सांगू शकता की किती प्रमाणात आहे, किती झाडावर आहे, किती झाडं आहे. त्या प्रमाणात आपण तुम्हाला म्हणजे त्याचा स्प्रेचा शेड्यूल सांगतो मी की काय घ्यायचं आणि किती किती दिवसाला घ्यायचं.
चला, धन्यवाद.